हरे कृष्णा. तर सर्व वेदांचा सार काय आहे? सर्व वेदांमधून आपल्याला कशाचा उपदेश, निर्देश मिळत आहे किंवा सर्व वेदशास्त्रांचा निचोड काय आहे, सार काय आहे? तर तो सार चारच शब्द आहेत. Chant Hare Krishna and be happy. सदैव हरे कृष्ण महामंत्राचा जप करा आणि खुश रहा. भगवद्गीतेमध्येही कृष्ण तेच सांगत आहेत, वेदेश सर्वेर अहम एव वेद्यो. वेदांमध्ये जाणण्यायोग्य हे अर्जुना केवळ मी आहे. आणि भगवंतांना जाणण्याचा मार्ग त्यांनी स्वतः महाप्रभूंच्या रूपात सांगितलेला आहे. कीर्तनीय सदा हरी सततम कीर्तयंतो मा. आपण सतत भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामांचं जर कीर्तन करू हरे कृष्ण महामंत्राच्या रूपाने, तर निश्चितच आपल्याला सर्व वेदांचा सार कृष्ण प्रेमाची प्राप्ती होईल. म्हणून chant Hare Krishna and be happy हे सर्व वेदांचं सार आहे. पण अडचण ही आहे की आपल्याला त्यावर दृढ श्रद्धा नाही. हरिनाम आपल्या सर्व अडचणींचं औषध आहे, भवाौषधी आहे, ह्यावर आपली दृढ श्रद्धा नाही. आणि ती दृढ श्रद्धा ज्यावेळी आपल्या हृदयात येईल, निश्चित रूपाने आपण हरिनामाचं हरिकीर्तन शुद्ध रूपामध्ये करू शकू आणि आपल्याला कृष्ण प्रेम निश्चितच प्राप्त होईल. हरे कृष्णा.